Maharashtra Maza Marathi news.
Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दि. बा. पाटील साहेब यांचे नाव देण्यात यावे, या मागणीसाठी भिवंडीचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाल्या मामा यांनी भिवंडी ते जासईपर्यंत महारॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये आगरी कोळी कराडी बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया सविस्तर बातमी.
अशा तऱ्हेने बाळ्यामामांच्या पाठीशी हा आगरी समाज आणि मराठी बांधव असाच उभा राहील काय?
सर्व कळवा खारीगाव ग्रामस्थ, आपलं मनापासून आभार. विविध
भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय. भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय. सहन करणार नाही छल, सहन करणार नाही छल. दिवा साहेबांच्या नावाचा होणार विमानतळ. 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 भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय. भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय. सहन करणार नाही छल, सहन करणार नाही छल. दिवा साहेबांच्या नावाचा होणार विमानतळ. दिवा साहेबांच्या नावाचा होणार विमानतळ. दिवा साहेबांच्या नावाचा होणार विमानतळ. दिवा साहेबांच्या नावाचा होणार विमानतळ.
हे भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय. भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय. सहन करणार नाही छल, सहन करणार नाही छल. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. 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 हे भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय. भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय. सहन करणार नाही छल, सहन करणार नाही छल. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ.
अरे नाव आमच्या हक्काचा, अरे नाव आमच्या भूमिपुत्रांचा.
अरे कोण बोलतो देणार नाही? अरे कोण बोलतो देणार नाही? हम सब एक है, हम सब एक है.
या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.